Hello guys, welcome back a new vlog. आजच्या व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे तुमचं. आणि आज आम्ही जातोय बाहेर कुठेतरी फिरायला. ते म्हणजे आज आहे संडे. संडेचं काहीतरी फन डे करण्यासाठी आज आम्ही जातोय मुळशी ते लोणावळा. काही सीन बघूयात. काय ना, बऱ्याच ठिकाणी पाऊस आहे आणि पावसामुळे खूप वातावरण मस्त झालेलं आहे. तर बऱ्याच ठिकाणी हिरवळ जी आहे ना ती पाहण्यामध्ये मजा आहे. पण मी त्याआधी तुम्हाला एक छोटासा स्क्रिप्ट दाखवली, ती बघा. ती पलीकडे दिल दिलखुश म्हणून असं एक हॉटे हॉटेल आहे, तिथे मस्त वडापाव मिळतात, दिलखुश वडापाव. सो हे मुळशी पशी मुळशीच्या खूप अलीकडं आहे, मे बी पौड रोडला आहे. आणि पिल्लूला इकडे झोप आली, आम्हाला लागलेली आहे भूक. सो म्हणलं तिकडे गेल्यानंतर लोणावळ्याला आपण जेवणारच आहोत असा प्लॅन आहे. तर आता बघूया. तर मी सगळी गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता इथून आपण आता पौड रोडवर हा मस्त असा वडापाव, दिलखुश करणारा वडापाव टेस्ट करणार आहोत. सुप्रसिद्ध असणारा हा दिलखुश वडापाव आपण आता मागवलेला आहे. हे गेलेले आहेत आणायला. सो आता पिल्लूला खूप कसा आहे वडापाव? सो आता मस्त गरम गरम वडापाव मी मस्त. आम्ही नेहमी तिथूनच घेतो या वडापाव खायला. एक आजी बसल्या होत्या, त्यांच्याकडून आम्ही मस्त असे जांभळ घेतल्या.
ऐकूच नाही.
येत आहे जांभळ, मस्त आहेत, आंबट गोड आहेत. कसे आहेत?
आंबट गोड.
छान लागतात.
छान आहे तुझं मारे.
सोनू, आवाज नको करू.
गेले आतमध्ये मोर. काही मोर होते, आजच्या आवाजाने गेले आतमध्ये ते. गाईज, फायनली आम्ही एका ठिकाणी आता थांबलोय. तुम्हाला दाखवते, खूप सुंदर वातावरण आहे आणि खूप भारी पॉइंट आहे. बाबा, लहान मुलं आहेत ती काय तिथं. मी म्हणत होते त्या पॉइंटला तिकडे थांबूया,
ए, माणसांना मारशील दगडी.
पण तिथं सगळी मोठी माणसं आहेत इकडे पण, आणि इकडे तर अलावच नाही या साईडला जायला. सीन खूप भारी आहे, मस्त एकदम.
ते नाही करत, येत नाही ते. हा, स्लो. मुंगळा.
पण चला, खाली जाताच येत नाहीये पाण्यात. चला, काय उपयोग नाही. मस्त फोटो काढतो दोन तीन. मुळशीमध्ये आत्ता आपण, आणि खूप भारी भारी पॉइंट आहेत, पण आहे ना
नो एंट्री आहे, नो एंट्री आहे.
थांबलं पाहिजे सगळं. आणि माझ्या मागं बघा कसलं भारी. सो गाईज, इकडे मस्त फोटो येत आहेत, भारी मस्त वातावरण छान अगदी झालंय. आणि मुळशीला, मुळशीच्या बरोबर मुळशीच्या थोडंसं पुढं आलोय आम्ही आणि लोणावळ्याला जाणार होतो, पण आत्ताच इथंच आम्हाला साडेचार झालेत. आता पुढे बघू. अजून आम्ही काय खाल्लं नाहीये, वडापाव याच्यावरच आहे. तर चला, आता ते दोघं निघलेत.
कसे दिले जांभळं?
हा,
जांभळं.
गाईज, करवंद घेऊया. कच्चे नाहीये ना मावशी? कच्चे नाही ना?
कच्ची नाही. हा घ्या.
हे घ्या.
जरा मी तो तू नाही.
पण मला समोसा नाही.
सो गाडी इथे पार्क केली आता. आता जातो वरती आईकडे, जरा कॉफी वगैरे घेतो आणि मग घरी जाऊ. सोनू, हे माऊ, सोनूलू, हे सोनू, शार्वी, कशा हसता तू? गाईज फायनली आम्ही आता घरी पोहोचलोय आणि तुम्ही पाहिलंच आपण लोणावळ्याला जात होतो आणि खूप प्रचंड ट्रॅफिक असल्यामुळे मुळशीच्या थोडंसं अगदी पुढं म्हणजे लोणावळ्याच्या थोडं जवळपासच आम्ही फिरलो आणि आलो. सो आता घरी आल्यानंतर यांचं चाललं आहे की कोंबडी वडे बनव आणि मी मटण आणतो. सो आता मी इकडे कोंबडी वडे बनवायला घेतलेलं आहे आणि हे माझ्याकडे रेडीमेड पीठ आहे. सो मी हे पीठ हे करून घेते कोमट पाण्यामध्ये. सो मी तुम्हाला दाखवेल की मी कसे बनवते कोंबडी वडे. आता माझ्याकडे रेडी पीठ आहे या वड्यांचं, पण जर तुम्हाला जर रेसिपी हवी असेल कोंबडी वड्यांचं पीठ कसं तयार करायचं तर मला तुम्ही नक्की कमेंट करा, मी नक्की तुम्हाला सांगेल. आणि नेक्स्ट ब्लॉग आपण त्याच्यावर पण करूयाच, तर नक्की मला सांगा जर तुम्हाला हवं असेल तर. तर चला आता ब्लॉग कंटिन्यू करू आणि मी हे पीठ भिजवून घेते, कारण आता ऑलरेडी किती वाजले मी तुम्हाला दाखवते. आणि नवऱ्याची आता फरमाईश आहे की मटण आणि कोंबडी वडे बनव. हे बघा साडेआठ झाले, पण आत्ताच आली आहे. पण आता काय करू, बाहेर जेवायला जायचं होतं पण परत मग आईसाठी पार्सल घेऊन या आणि मग त्याच्यात वेळ जाईल, त्याच्यामुळे म्हटलं नको आता, आता घरी ठीक आहे मग बनवते. सो मी आता याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घेणार आहे, कोमट पाणी करायचं आहे आपल्याला, ठीक आहे. अरे हां, कोमट पाणी आपल्याला माहिती आहे की पीठ भिजवायला किती अंदाजे पाणी लागतं, तसं अंदाजे पाणी घ्या, कोमट करून घ्या अगदी. आणि हे पीठ जसं लागेल तसं तुम्ही ॲड करा. आता आम्ही तीन चार जण आहोत त्याच्यामुळे मी हे अर्धा किलोचं पॅकेट घेणार आहे. सो चला मी आता हे मिक्स सो गाईज मी आता हे सगळं पीठ अशा प्रकारे घेतलंय टाकून आणि आता अगदी कोमट पाणी केले, खूप गरम पण पाणी करायचं नाहीये. सो लागेल तसं आपण ते पाणी घेऊया आणि पीठ मळून कणिक कणिक जशी भिजवतो ना आपण सेम तसंच भिजवायचं. ह्याच्यामध्ये तुम्हाला मीठ पण नाही टाकायचं, काहीच नाही, सगळं मिक्स आहे हे पीठ. माझं पीठ मी घरी पण करते, ते पीठ संपलंय त्याच्यामुळे मी आता हे रेडीमेड आणलं आणि म्हटलं आता करून घ्यावं. सो चला आता हे मस्त असं पीठ मिक्स करून घेते मी, छान मळून घेते कणिकेची आणि मग झालं की तुम्हाला दाखवते. आता हे झाकून ठेवूया पंधरा वीस मिनिटं. स्वच्छ मटण धुवून घेतलं, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि हळद आणि मीठ एवढंच टाकलेलं आहे. आपण आता हे शिजायला टाकलेलं आहे. याच्या चार तीन ते चार आपण मस्त शिट्ट्या करून घेणार आहे. मी तुम्हाला दाखवते आता मसाला काय. ह्याला उकळी फुटल्यानंतर आपण झाकण लावूया. सो आता इथं मी गरम मसाले घेतले, जे काय खडे मसाले आपल्याकडे असतील ते अवेलेबल ते तुम्ही घ्या. मी ते सगळे दोन दोन घेतलेले आणि हे आणि वेलची, जी मोठी वेलची आहे ती एक एक घेतलेला आहे. इथे पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. इकडे कांदा भाजून घेतलेला आहे, ओलं खोबरं घ्यायचं, कोथिंबीर जे आपल्या घरात अवेलेबल असेल तो मसाला घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मी कुठलं प्रमोशन नाही आहे, पण मी हा कोल्हापुरी मसाला जो आहे तो मी ह्याच्यात टाकणार आहे. सो त्यांनी चव खूप छान येते. सो आता आपण करायला घेऊ. हे भाताचं पाणी शोणायला देते तोपर्यंत भूक लागली तिला खूप. धर गे.
गरम आहे बघ, फुकून पी. कांदा मस्त छान फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे मसाले टाकूया त्याच्यात. थोडं तेल टाकलं आणि छान परतून घेऊया कांदा. खडा मसाले आणि कांदा वगैरे होता तो भाजून घेतलाय मस्त छान. त्याच्यामध्ये चार मिरच्या टाकलेल्या आहेत. खडे मसाले जे आहेत ते अवेलेबल ते टाकले. इकडे घेतलंय लसूण आणि इकडे कुकरची शिट्टी होती त्याच्यामुळे माझा आवाज येतोय का. आलं घेतलंय, खोबरं घेतलंय, ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक एवढी वाटी घेतली मोठी, कोथिंबीर आणि पुदिना. सो आता हे सगळं मस्त ग्राइंड करून घेऊया, म्हणजे आपला मसाला रेडी झाला. तर गाईज अशा प्रकारे मस्त वाटण झालेलं आहे आपला. आणि आता आपण हे तेल टाकलंय, तेलामध्ये असं आता मस्त छान परतून घेऊ. आधी मसाला टाकू. एक चमचा हा कांदा मसाला, घरचा जो मसाला आहे तो, आणि दुसरा मी जे तुम्हाला म्हटलं कोल्हापुरी मसाला तो. गॅस बारीक केलेला आहे जेणेकरून जळणार नाही. आणि लगेचच आपल्याला हा मसाला जो वाटलेला आहे तो टाकायचा आहे, म्हणजे जळणार नाही. तर हे छान मस्त मिक्स करून घेऊया, सगळा मसाला टाकूया आपण याच्यात. छान तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला हा मसाला. मस्त छान आता तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. थोडासा स्लो गॅसवरच आणि झाकण ठेवलंय. मस्त असं सूप झालेलं आहे आणि हे सूप मी पिल्लूसाठी ठेवणार आहे. आणि त्याआधी आपला हा जो मसाला हा जो मसाला आहे त्याच्यामध्ये आपण एक एक चमचाभर टाकूया, म्हणजे याच्याने पण खूप छान टेस्ट येते. हे जे सूप आहे ना हे टाकूया आणि थोडंसं मिक्स करूया. आणि पुन्हा आपण जो आपण डिश ठेवलाय झाकून परत ठेवूया. सो असं तिच्यासाठी मस्त सूप काढलंय आणि मऊ मऊ जे पीस आहेत ते काढून ठेवलेत, म्हणजे तिला सूप आणि हे होऊन जाईल. मस्त छान सुटलेलं आहे तेल. आणि आता आपण याच्यामध्ये आपलं जे मटण शिजलेलं आहे त्याच्यात टाकूया. मटण बघा मस्त छान असं शिजलेलं आहे. सो आता हे सगळं मटण आपण टाकून घेऊ याच्यामध्ये. मस्त अगदी बोन साईडला होतोय, हाडपासून तर सॉरी पीस जे मऊ पीस आहे ते स्किन ती अगदी हाडापासून वेगळी होती, म्हणजे याचा अर्थ छान शिजलेला आहे. सो आता हे सगळं टाकून घेऊया, छान मस्त मिक्स करूया. मस्त छान असं सूप आपला रस्सा पण तयार आज होतोय. अगदी एक उकळी झाली की आपला मस्त झालेला आहे रस्सा, एकदम छान. तुम्ही बघू शकता मस्त तर्री पण सुटली आहे. पाच मिनिटं ठेवूया. गाईज मटण बघा मस्त छान उकळत आहे, तर्री पण सुंदर आलेली आहे. आता आपण हे वडे जे आहे हे थोडं थोडं पाणी लावून ह्याला मस्त आपण उडीद वडे जसे असतात ना सेम तसेच वडे करून घ्यायचे. थोडंसं पीठ घेतलं, थोडं पाणी लावायचं, असं हे करायचं आणि अगदी आपला उडीद वडा जसा असतो ना तशा शेपमध्ये करायचं. हे बघा मस्त असे छान वडे मी तयार करून घेते. सो अशा प्रकारे मस्त असे छान मी वडे बनवून घेते. असं मध्ये बोट घ्यायचं आणि आपण उडीद वडे जसे करतो ना अगदी तसेच छान मस्त असे. सो आता मी हे असे सगळे बनवून घेते आणि मग फ्राय करताना तुम्हाला दाखवते. इकडे आपण कढई पण ठेवलेली आहे. तेल मस्त तापलेलं आहे आणि आता आपण हे वडे तेलामध्ये सोडूया. मस्त छान टम्म मस्त छान टम्म फुगतायत बघा. ब्राऊन होईपर्यंत छान फ्राय करू. तर ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊ. आता मी हे सगळं असं बनवून घेते आणि मग झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. कसं झालं? छान ना? एन्जॉय. सो गाईज फायनली माझं ताट मी रेडी केलेलं आहे आणि इकडे घेतलाय कांदा, टमॅटो, लिंबू, इकडे मस्त तर्री आलेलं मटण आणि चार वडे. सो आता मी ट्राय करणार आहे. सगळ्यात आधी लिंबू पिळून घेणार आहे आणि आता आहे बघा मस्त एकदम खुसखुशीत वडा झालाय, तुम्ही बघू शकता. अगदी सहज तुटला आणि याच्यातून वाफ पण किती भारी येते बघा. सो आता मी ट्राय करते. खूप गरम आहे पण त्याच्यातच मज्जा आहे. सो आता मी ट्राय करते. मस्त झालं, खूप भारी. ह्याची मजा ना खरंच वेगळी आहे. आपण भाकरी वगैरे कुस करून खाणं वेगळी गोष्ट, पण कोंबडी वडे आणि तेही मटणासोबत एक नंबर. मटण पण एवढं छान शिजलंय ना, मस्त मस्त. सो गाईज आता आजचा दिवस संपला आणि जेवण झाल्यानंतर पान तर बनत आहे बस. तर मला पण आवडतं गोड पान आणि यांनी माझ्यासाठी गोड पान आणलं आणि या पिल्लूसाठी चेरी. सो आजचा दिवस खूप छान गेला. मुळशी साईड आम्ही पूर्ण फिरलो, मुळशी ते लोणावळा.
आम्ही अजून कुठेतरी जाणार आहे ना,
हां हां ते तर सिक्रेट आहे, बट आजचा दिवस खूप छान गेला. संडेचा फंडे झालाय मस्त, फुल दिवस एन्जॉय.
पण पाऊस आला तर नाही जात.
आणि दुपारी जेवणाचं ॲक्च्युली काय झालं ना, आम्हाला ॲक्च्युली लोणावळ्याला एका ठिकाणी थांबायचं होतं हॉटेल सातबाराला. बट झालं असं की खूप गर्दी, मुळशीपासून जी पुढं आम्ही लोणावळा लागला पण खूप गर्दी, म्हणजे ना संडे होता त्यामुळे प्रचंड गाड्या होत्या आणि ट्रॅफिक भरपूर झालं होतं. त्याच्यामुळे आमची इच्छा म्हणजे हे झाली, कारण आहे ना आम्ही लोणावळ्याला म्हणजे मुळशी संपून लोणावळा स्टार्ट झाला तर तेव्हाच वाजले होते साडेपाच आणि आम्हाला तिथून पुन्हा रिटर्न यायचं पुण्याला. सो त्यात ही सोबत होती आणि उद्या यांचं ऑफिस पण आहे, तर त्यामुळे मग आम्ही थोडंसं पोस्टपोन केलं.
लोणावळ्याला पुढं जायचं नाही तर आमचा बेत होता की आज संध्याकाळी मस्त हा हॉटेल सातबाराला मस्त ताव मारायचा आणि यायचं.
आईस्क्रीम.
बट ठीक आहे, it's okay, ते पोस्टपोन झालं. बट घरी आल्यानंतर मग आजचं दिवसभर आम्ही असंच छोटं मोठं छोटं मोठं वडापाव खाल्ला, त्याच्यानंतर जांभळं खाल्ली, त्यानंतर हे काय काय काळी मैना खूप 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 झाडं होती आणि ॲक्च्युली काढायचं काढली नाही आम्ही.
हे काय महिना
आणि मी जिथून पन्नास रुपयाची पावशेर घेतली, माझ्या मागच्या साईडला मी रील बनवत होते आणि रील बनवता बनवता रील बनवून झाली, नंतर मी बघितलं यांनी गाडी पार्क करताना मला म्हणले बघ जांभळं शिवाय काळी मैन्याची एवढी झाडं होती आणि लोक तिथूनच काढून ते विकत होते.
जमा नाही काय महिना
म्हणजे मला खरंच आश्चर्य वाटलं की मी ती पन्नास रुपयाची उगाच घेतली, इथून काढली असती तर मस्त झाली असती. बट it's okay, तो त्यांचा व्यवसाय आहे. बट आजचा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की.
अलाव अलाव नसतं केलं त्यांनी.
असं नाही आलं नाही, आता सगळेजण काढत होते असं नाही ना, आपल्यालाच का अलाव नाही ते, म्हणजे असं नाही की तिथलं शेती वगैरे होती, बट ती अशी लाईनीने रस्त्याला झाडं होती, त्याच्यामुळे बरेच जण तिथे थांबून सुद्धा काढत होती. आता राहिला भाग आपण काढायचा तर आपलं लक्षच नाही गेलं, हे म्हणजे खरं आहे, नंतर लक्ष गेलं. सो चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. ब्लॉग कसा वाटला, म्हणजे पुणे ते मुळशी असं पूर्ण जे काही सीन मी घेतलेले आहे ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. खूप भारी भारी स्पॉट आहे ते, नक्की तुम्ही जर कधी गेलात तर नक्की तिथे व्हिजिट करा आणि खूप सारे म्हणजे व्हिडिओज फोटोसाठी खूप भारी सीन आहे, तर नक्की जा तुम्ही. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आता कोंबडी वड्याने मस्त पोट भरलेलं आहे आणि त्याच्यासोबत आता यांनी मला पान आणून दिलं गोड, तर तेही एन्जॉय करते. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. तर बाय बाय, पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.